बजेट प्राइसमध्ये तुमच्यासाठी आपण दोन लाख ऐंशी हजार तीन लाख cibil score थोडा कमी पण असतो, तर त्यांच्यासाठी काय तुमच्याकडून करता येईल का?
तीन लाख रुपये. चौदा हजार झालेली सर. दीड लाख दोन लाख किलोमीटर जरी क्रॉस झाले तरी दोन लाख दहा हजार रुपये
गाडीच्या नंबरवरती जरा लक्ष द्या, ती वॉरंटी नक्की कशी असणार आहे, काय काय त्यात कव्हर होणार
आणि ते एकदम लोएस्ट प्राईसमध्ये फक्त एक लाख पंच्याण्णव हजार रुपये. ऑटोमॅटिक सी एन जी साधारणतः मिळत नाही.
आहे, सर्व्हिसिंगमध्ये नक्की काय काय कव्हर होतं जरा आपल्या व्ह्युअर्स. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मी आलेलो आहे car and bike super store by Mahindra First Choice car stock exchange यांच्या भारतातील पहिल्या सुपर स्टोअरमध्ये. मित्रांनो, इथे तुम्हाला मिळणार आहेत फुल्ली सर्टिफाईड कार्स आणि खूप साऱ्या फॅसिलिटीज वगैरे मिळणार आहेत. त्याचबरोबर मित्रांनो, इथे आहेत ना शंभर प्लस कार्स तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. तर आजची व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लास्टपर्यंत बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल चॅनल प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. मी भेटतो तुम्हाला पुढे. तर मित्रांनो, आता माझ्यासोबत आहेत ओमकार सर, जे की इथले आर एम आहेत. तर सर, स्वागत आहे आपल्या चॅनलवरती.
स्वागत आहे सर आपलं कार स्टॉक एक्सचेंज भारतातील जे पहिले सुपर स्टोअर आहे.
नक्कीच. कसं आहे, बरेच जण न्यूअर्स पण ही व्हिडिओ पाहत असतील, मला एक तिथला ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट डिटेल शेअर करा.
आपला ॲड्रेस आहे सर सुतारवाडी Pashan, नियर टुने ढाबा आहे, पुणे बँगलोर हायवे, पुणे इथे.
नक्कीच. तर मित्रांनो, ह्यांची जेवढे काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत ना तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल, तर ती पण एकदा चेकआउट करायला विसरू नका. तर ओमकार सर, इथे कुठल्या कुठल्या फॅसिलिटीज मिळतात जरा आपल्या व्ह्युअर्सला सांगा ना.
सर फॅसिलिटीज तसं बघायला गेलं तर आपण दोन हजार चौदाच्या पुढच्या प्रत्येक गाडीवरती लोन फॅसिलिटी अवेलेबल केलेली आहे, जे की तुम्हाला ऐंशी ते पंच्याऐंशी टक्क्यापर्यंत मिळणार आहे.
क्या बात आहे,
प्रत्येक गाडी इथली सर्टिफाईड असणार, त्यामुळे तुम्हाला इंजिन आणि गिअरबॉक्सची एक वर्षाची वॉरंटीसुद्धा मिळणार आहे.
कडक.
त्याच्यानंतर आपण प्रत्येक गाडीमागे तीन सर्व्हिसिंग जे ज्या तुम्हाला फ्री देतो, जे पहिली सर्व्हिसिंग ही फुल्ली फ्री सर्व्हिसिंग असणार आहे आणि दुसरी जे दोन सर्व्हिसिंग उरणार आहेत ते आपण लेबर फ्रीवाले प्रोव्हाइड करतो कस्टमर.
आणि सर, आता करंटमध्ये तरी किती गाड्या आहेत तरी काय,
करंटमध्ये तुम्ही आता बघू शकता कमीत कमी आपल्या एकशे दहा प्लस आता स्टॉक अवेलेबल आहे, जो की सगळा प्रीमियममध्ये म्हणाल, छोटा सेगमेंट म्हणाल, hatchback, sedan, S U V, compact S U V सगळ्या प्रकारमध्ये आता आपण गाड्या अवेलेबल केलेल्या आहेत.
म्हणजे मारुतीपासून मर्सिडीजपर्यंत सर्व मिळून जाईल.
मारुतीपासून मर्सिडीजपर्यंत तुम्हाला सगळ्या प्रकारच्या गाड्या भेटून जाणार आहे.
एकच नंबर, एकच नंबर. इथे आल्यानंतर कुठेच जायची गरज नाही आहे, सर्व काही कार स्टॉक एक्सचेंज मित्रांनो हँडल करणार आहे.
इथे आल्यानंतर कुठे जायची गरज नाही.
तर आता आपण स्टॉक पाहायला सुरुवात करूयात.
आपण आता स्टॉक नवीनच अपडेट केलेला आहे, जे की तुम्ही पाहू शकता छोट्या हॅचबॅक कार ज्या सिटी यूजसाठी तुम्हाला अफोर्डेबल असणार आहे आणि तेही एकदम लोएस्ट प्राईसमध्ये आपण गाड्या घेऊन आलेलो आहे.
हम्म हम्म. तर सर्वात पहिली मित्रांनो इथे एम एच बारामध्ये आलेली आहे I ten. काय डिटेल आहे?
सर आपण एम एच बारामध्ये I ten घेऊन आलेलो आहे, दोन हजार अकराचं मॉडेल असणार आहे. हे फर्स्ट ओनरमध्ये असणार आहे, तेही पेट्रोल सी एन जीमध्ये असणार आहे, आउट आउटसाईड फिटिंग असणार आहे सी एन जी, पण ते सिक्वेन्शियल असणार आहे. आणि याची किंमत लावली फक्त आणि फक्त आपण दोन लाख दहा हजार रुपये.
दोन लाख दहा हजार तुम्हाला petrol plus C N G गाडी मिळणार आहे. I ten average वगैरे पण चांगला असं गाडीमध्ये मिळून जाईल. मंडळी, I ten पाहिलीत, स्टॉकमध्ये आलेली आहे I twenty.
I twenty sir आपण घेऊन आलो दोन हजार अठराचं मॉडेल असणार आहे, जे स्पोर्ट्स व्हेरियंटमध्ये असणार आहे, मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये पेट्रोल गाडी असणार आहे आपल्याकडे अवेलेबल आत्ता. जे किलोमीटर झाले फक्त आणि फक्त पंचेचाळीस हजार रुपये किलोमीटर झालेले आहे आणि जे आपण प्राईस लावलेले आहे सहा लाख पंचेचाळीस हजार रुपये,
तर सहा लाख पंचेचाळीस हजार मित्रांनो ही गाडी तुम्हाला मिळणार आहे. आणि सर आले आणि त्याच्यात थोडंफार मान सन्मान कमी जास्त.
शंभर टक्के होऊन जाईल.
पुढे मित्रांनो आलेली आहे मारुती सुझुकीची रिट्स.
रिट्स सर आपण घेऊन आलेले दोन हजार अकराचा वेरियंट आहे, जे पेट्रोल ट्रान्समिशन पेट्रोलमध्ये गाडी असणार आहे, मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये. फर्स्ट ओनर गाडी आहे. क- गाडीची कंडिशन तुम्ही पाहू शकता, एकदम कडक कंडिशनमध्ये गाडी अवेलेबल आहे आणि जिची प्राईस लावली आपण फक्त आणि फक्त तीन लाख रुपये.
पुढे मित्रांनो शेवरलेटची आलेली आहे बीट. काय डिटेल आहे?
शेवरलेट बीट घेऊन आलो आपण, दोन हजार बाराचा मॉडेल असणार आहे. सिटी यूजसाठी तुम्ही बघू शकता, एकदम कॉम्पॅक्टमध्ये आपण गाडी घेऊन आलेलो आहे. छोट्या ते छोटी ते पण कंडिशन बघतो, कुठेही स्क्रॅचेस नाही, काय नाही. व्हाईट कलर, एकदम क्लीन कंडिशनमध्ये गाडी घेऊन आलेलो आहे आपण आणि तिची प्राईस लावलेली फक्त आणि फक्त एक लाख पंच्याण्णव हजार रुपये.
क्या बात आहे, एक लाख पंच्याण्णव हजार तुम्हाला मिळणार आहे. पेट्रोल का डिझेल सर काय?
पेट्रोलमध्ये सर गाडी अवेलेबल असणार आहे.
तुमच्या इथे स्टॉकमध्ये सर्व ज्या गाड्या आहेत एम एच बारा एम एच चौदाच असतात.
मोस्ट ऑफ the आपण एम एच बारा आणि एम एच चौदा ठेवतो, कारण रिक्वायरमेंट आपली कस्टमरची भरपूर एम एच बारा चौदामध्ये असते आणि ज्या कुठे अवेलेबल होत नाही. जे अवेलेबल करते फक्त आणि फक्त महिंद्रा फर्स्ट, जे आपलं सुपर स्टोअर आहे पुण्यातलं मोठं, तुम्ही पाहू शकता, तर तिथे आपण या सगळ्या गाड्या अवेलेबल केलेल्या आहेत.
मित्रांनो गाडीच्या नंबरवरती जरा लक्ष द्या, अठ्ठावीस अठ्ठावीस गाडीचा नंबर आहे आणि एम एच बारामध्ये तुम्हाला ही गाडी मिळते. काय डिटेल आहे तिचे?
सर गाडी आपण घेऊन आलो टाटा टियागो आहे, दोन हजार एकोणीसचं मॉडेल आहे, जे ॲटोमॅटिक ट्रान्समिशन मिळणार आहे. ते प्युअर पेट्रोलमध्ये गाडी अवेलेबल आहे. गाडीचं रनिंग झाले सध्या तर बहात्तर हजार किलोमीटर गाडीचं रनिंग झालेले आहे. जी किंमत लावली आपण फक्त पाच लाख पन्नास हजार रुपये.
पाच लाख पन्नास हजार तुम्हाला टाटा टियागो मिळणार आहे. Four star five star safety rating पण आहेत गाडीमध्ये, प्लस व्ही आय पी नंबरमध्ये तुम्हाला ही गाडी मिळते ऑटोमॅटिकमध्ये. पुढे मित्रांनो तुमची लाडकी आवडती गाडी आलेली आहे स्विफ्ट आणि हिचा पण नंबर चेक करा, टू ट्रिपल सेवन असणार आहे. काय डिटेल आहे?
सर दोन हजार सोळाचे आपण स्विफ्ट घेऊन आलेलो आहे, जी पेट्रोल सी एन जीमध्ये वेरियंट असणार आहे, जे आउटसाईड फिटिंग सी एन जी आहे. किलोमीटर झाले जे साधारणतः ऐंशी हजारच्या दरम्यान किलोमीटर झालेले आहे, ज्याची किंमत लावलेली फक्त आणि फक्त आपण चार लाख पंच्याण्णव हजार रुपये.
चार लाख पंच्याण्णव हजार petrol plus C N G Swift घेऊन जा.
C N जीमध्ये.
बरेच जण डिमांड करत असतात स्विफ्टची, स्टॉकमध्ये तुम्हाला ही इथे पाहायला मिळणार आहे. आलेली आहे Alto K ten.
Alto K ten आहे सर, दोन हजार अठराचं वेरियंट असणार आहे आपल्याकडे अवेलेबल, जे किलोमीटर झाले पन्नास हजार साधारणतः. तिची outside fitted C N G असणार ही गाडी अवेलेबल आणि जिची किंमत लावली आपण फक्त आणि फक्त तीन लाख पन्नास हजार रुपये.
चेक करा, तीन लाख पन्नास हजार तुम्हाला ऑल्टो के टेन मिळून जाईल. ॲव्हरेज वगैरे पण भन्नाट असं गाडीमध्ये मिळणार आहे. होंडाची ब्रिओ
ब्रिओ सर असणार आहे आपल्याकडे आत्ता अवेलेबल, दोन हजार तेराचं वेरियंट आहे, पेट्रोलमध्ये असणार आहे मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये, जिची किंमत लावली आपण फक्त आणि फक्त तीन लाख दहा हजार रुपये.
तीन लाख दहा हजार तुम्हाला मिळते. Sir single owner second owner काय?
सिंगल ओनरमध्ये गाडी अवेलेबल असणार.
तर हे पण मित्रांनो एक कॉम्पॅक्ट साईजमध्ये ही गाडी उपलब्ध आहे. डिमांडिंग गाडी घेऊन आलोय वॅगनार.
वॅगनार सर आपण घेऊन आले, बऱ्याचशा यांची रिक्वायरमेंट होते, वॅगनार हवी पण ॲटोमॅटिक ट्रान्समिशनमध्ये हवी की सिटी यूजसाठी हवी, दररोज वापरायला हवी, वाईफला गाडी गिफ्ट करायची पण ती ॲटोमॅटिक हवी आहे, तर त्यासाठी आपण गाडी घेऊन आले ॲटोमॅटिक वॅगनार, जे तुम्हाला मिळणार दोन हजार सतराचं मॉडेल आहे.
करेक्ट.
किलोमीटर फक्त पंचेचाळीस हजार झालेले आहे, ते जेन्युइन किलोमीटरमध्ये असणार आहे. ओनरशिप फर्स्ट आहे. तिचं किंमत लावलेली आपण फक्त आणि फक्त चार लाख पंचेचाळीस हजार रुपये.
तर जे कोणी ऑटोमॅटिकमध्ये शोधत असेल एखादी गाडी, चांगली गाडी, हॅचबॅक गाडी, ही गाडी मित्रांनो तुमची इथे वाट पाहत. अजून एक मित्रांनो तुम्हाला वॅगनार इथे पाहायला मिळणार आहे. ही जे काय डिटेल आहे?
वॅगनार सर आपण घेऊन आलो दोन हजार सोळाचं मॉडेल आहे, जे मॅन्युअल ट्रान्समिशन पेट्रोलमध्ये गाडी अवेलेबल असणार आहे, जिची किंमत लावलेली आहे फक्त फक्त तीन लाख पंच्याऐंशी हजार रुपये.
सर सध्या डिझेल गाड्यांची पण खूप डिमांड आहे. डिझेलमध्ये काय गाडी आहे की नाही तुमच्याकडे?
डिझेलमध्ये सर आपण आता घेऊन आलो टाटाची झेस्ट आणलेली आपण, जे तुम्ही गाडी बघू शकता, फर्स्ट ओनरमध्ये गाडी असणार आहे, जे डिझेलमध्ये असणार आहे, ज्या साधारणतः गाडीचं पंच्याहत्तर हजारापर्यंत किलोमीटर झालेलं आहे.
क्या बात आहे,
फर्स्ट ओनरमध्ये गाडी असेल, ते पण पुणे पासिंगमध्ये.
आणि गाडीची किंमत लावली फक्त आणि फक्त तीन लाख पंच्याण्णव हजार रुपये.
तीन लाख पंच्याण्णव हजार तुम्हाला टाटा झेस्ट मित्रांनो मिळणार आहे आणि डिझेलमध्ये आहे, तर ॲव्हरेज वीस प्लस आरामात मिळून जाईल.
शंभर टक्के वीस ते बावीसच्या पर्यंत साधारण तुम्हाला गाडीला ॲव्हरेज मिळणार आहे.
पुढे मित्रांनो कॉम्पॅक्ट सेडानमध्ये तुमच्यासाठी खास घेऊन आलेलो आहे हुंडाईची ऑरा आणि बरीच डिमांड आहे गाडीला.
सर, आपण दोन हजार वीसची आणलेली हुंडाई ओरा आणलेली आहे. साधारणतः किलोमीटर झालेले सदतीस हजार फक्त, जे फर्स्ट ओनरमध्ये असले पुणे पासिंगमध्ये, company fitted C N G आहे गाडी.
क्या बात आहे.
आणि गाडीची किंमत लागली फक्त आणि फक्त सात लाख पन्नास हजार रुपये.
सात लाख पन्नास हजार तुम्हाला मिळणार आहे company fitted C N G सोबत. ब्लॅक अँड व्हाईट कलरमध्ये तुमच्यासाठी खास होंडा सिटी घेऊन आलेलो आहोत आणि दोन्ही पण तुम्हाला लो बजेटमध्ये मित्रांनो मिळणार आहेत.
सर, दोन हजार दहाचं मॉडेल असणार आहे, जे व्हाईट कलरमध्ये आहे. मग तुम्हाला गाडी पाहू शकता, आर्मी पर्सनची गाडी, साधारणतः चाळीस हजार फक्त गाडीचे किलोमीटर झालेले आहे.
क्या बात आहे.
आणि गाडी आपण देतो आहे फक्त आणि फक्त तीन लाख रुपयामध्ये.
तीन लाखात तुम्हाला मिळते. आणि ही ब्लॅकवाली
ब्लॅक वाली असणार सर, दोन हजार दहाचं मॉडेल आहे आणि ही गाडीचे किलोमीटर साधारण साधारणतः एक लाख वीस हजार झालेले आहे. पण गाडी तुम्ही बघू शकता, गाडी कुठे ॲक्सिडेंटल नाही, पूर्ण क्लीन आणि ब्लॅक कंडिशनमध्ये गाडी तुमच्या अवेलेबल आहे. आणि तिची प्राईस आली आपण फक्त फक्त दोन लाख ऐंशी हजार रुपये,
क्या बात आहे, दोन लाख ऐंशी हजार तीन लाख डिझायर एम एच बारामध्ये असणार.
तीन लाख रुपयामध्ये. सर, आपण दोन हजार एकोणीसचं मॉडेल घेऊन आले. तुम्ही आता जर डिझायर घ्यायची म्हणाल ते पण ॲटोमॅटिक ट्रान्समिशनमध्ये, तर साधारणतः तुम्हाला साडेबारा ते तेरा लाख रुपयामध्ये डिझायर अवेलेबल होती, जी तुमच्यासाठी फक्त आणि फक्त आपण गाडी अवेलेबल दोन हजार एकोणीसचे एक्केचाळीस चाललेली फर्स्ट ओनरशिपमध्ये, जिची प्राईस लावली आपण सहा लाख ऐंशी हजार रुपये.
हम्म. तर सहा लाख ऐंशी हजार मित्रांनो तुम्हाला मिळणार आहे स्विफ्ट डिझायर. चेक करा, न्यू शेपमध्ये असणार आहे. आणि जे कोणी ऑटोमॅटिकमध्ये सिडान कार शोधत असेल ही पण एक चांगला ऑप्शन मित्रांनो इथे अवेलेबल आहे. तर मित्रांनो मागाशी तुम्ही पेट्रोल ऑटोमॅटिक पाहिलीत, आता तुमच्यासाठी घेऊन आलेलो आपण डिझेल ऑटोमॅटिक डिझायर. काय डील आहे?
सर, डिझेल ऑटोमॅटिक घेऊन आला, दोन हजार अठराचं वेरियंट असणार आहे, जे पेट डिझेल ॲटोमॅटिकमध्ये असणार आहे. गाडीचं रनिंग झालेले ऐंशी हजार, जी फर्स्ट ओनरशिपमध्ये गाडी असणार आहे.
हम्म.
आणि गाडीची किंमत लावली आपण फक्त फक्त सात लाख पंच्याहत्तर हजार रुपये.
सात लाख पंच्याहत्तर हजार तुम्हाला मिळेल डिझेल ऑटोमॅटिकमध्ये. आणि डिझेलमध्ये गाड्या लवकर अवेलेबल होत नाहीत मारुतीचे, बंदच झालेलं आहे.
अवेलेबल होत नाही आता, डिझेल वेरियंट हे बंदच झालेले आहे, मोस्टली सगळं पेट्रोल वेरियंटच आहे.
येस,
तरी त्या काळाची जेव्हा ही गाडी घेतली होती दोन हजार अठरा साली, तेव्हा तेरा लाख रुपयाला गाडी होती, जी आपण तुमच्यासाठी अवेलेबल केली सात लाख पंच्याहत्तर हजार रुपयामध्ये.
सात लाख पंच्याहत्तर हजार मिळणार आहे डिझेल ऑटोमॅटिकमध्ये डिझायर. बजेटमध्ये अजून एक गाडी आलेली आहे मारुती सुझुकीची सियाज आलेली आहे. मारुतीची मर्सिडीज म्हटलं तरी मित्रांनो चालू शकतं, अशी ही गाडी असणार आहे. काय डील आहे?
सर, आपण दोन हजार चौदाची गाडी घेऊन आलो, सियाज असणार आहे, जे झेड एक्स टॉप मॉडेलमध्ये गाडी असणार आहे, ते ही ॲटोमॅटिकमध्ये ट्रान्समिशन घेऊन आलेले आहे, जी पेट्रोल ॲटोमॅटिक गाडी अवेलेबल आहे.
हम्म.
तुम्ही पाहू शकता गाडी एकदम क्लीन कंडिशनमध्ये गाडी अवेलेबल आहे आपल्याकडं, जिची किंमत लावली फक्त आणि फक्त पाच लाख पंच्याण्णव हजार रुपये.
पाच लाख पंच्याण्णव हजारात मित्रांनो तुम्हाला मिळणार आहे सियाज ऑटोमॅटिकमध्ये, पेट्रोल ऑटोमॅटिकमध्ये असणार आहे.
सियाज पेट्रोल ॲटोमॅटिकमध्ये.
तर डेफिनेटली ही पण एक सिडान कार उपलब्ध आहे ऑटोमॅटिकमध्ये, तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. व्हाईट कलरमध्ये सियाज आलेली आहे आणि ही तुम्हाला डिझेलमध्ये मिळणार आहे. काय डील आहे?
सर, डिझेलमध्ये आपण सियाज घेऊन आलो, दोन हजार सतराचा मॉडेल असणार आहे, जे फर्स्ट ओनरशिपमध्ये गाडी असणार आहे. गाडीचं रनिंग झाले सत्त्याण्णव हजार, जे जेन्युअन किलोमीटरमध्ये अवेलेबल गाडी आहे.
हम्म.
दोन हजार सतराची डिझेल, ते पण झेड एक्स टॉप मॉडेलमध्ये गाडी अवेलेबल असणार आहे, जिची किंमत लावलेली फक्त आणि फक्त सात लाख रुपयामध्ये.
तर सात लाखात मित्रांनो तुम्हाला ही मिळणार आहे.
सियाज डिझेलमध्ये आणि आरामात तुम्हाला वीस प्लस ॲव्हरेज पण गाडीमध्ये मिळून जाईल.
मिळणार आहे.
पुढे मित्रांनो व्ही डब्ल्यूची एक सिडान कार आलेली आहे, वेंटो आलेली आहे.
फोक्सवॅगनची आपण वेंटो घेऊन आलेले अवेलेबल केली आहे. दोन हजार सोळाचं मॉडेल असणार आहे आपल्या. किलोमीटर याचं फक्त फक्त छत्तीस हजार झालेले, जी की प्राईस लावलेली आपण सहा लाख पस्तीस हजार रुपये.
हम्म. सहा लाख पस्तीस हजारात मित्रांनो तुम्हाला मिळणार आहे. आणि सर व्हेरियंट कुठला असणार आहे?
व्हेरियंट हे टॉप एंड व्हेरियंटमध्ये गाडी अवेलेबल आहे. पेट्रोल मॅन्युअलमध्ये तुम्हाला गाडी मिळणार आहे. तुम्ही गाडीची कंडिशन बघा, एकदम क्लीन कंडिशनमध्ये गाडी अवेलेबल असणार आहे.
येस, नक्कीच. तर टॉप एंड व्हेरियंट मित्रांनो तुम्हाला मिळणार आहे आणि प्लस कमी चाललेली गाडी तुम्हाला
प्लस कमी चाललेली, फक्त आणि फक्त छत्तीस हजार किलोमीटर झालेली.
छत्तीस हजार चाललेली गाडी उपलब्ध केलेली आहे. मगाशी तुम्ही दोन होंडा सिटी पाहिल्यात लो बजेटमध्ये, ह्या थोडासा उंच मॉडेल, लेटेस्ट थोडंसं मॉडेल घेऊन आलेलो आहे. काय डील असणार आहे?
सर, आपण दो होंडा सिटी आणलेली आहे, दोन हजार सोळाचं मॉडेल असणार आहे. हे जे पेट्रोल मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये गाडी असणार आहे.
हम्म, हम्म.
गाडीचं रनिंग साधारणतः झालेलं आहे सत्त्याण्णव हजार, जे जेन्युअन किलोमीटरमध्ये गाडी अवेलेबल असणार आहे. आणि गाडीची किंमत लावली फक्त आणि फक्त सहा लाख पन्नास हजार रुपये.
सहा लाख पन्नास हजारात पेट्रोल मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये मित्रांनो तुम्हाला ही Honda city मिळणार आहे.
Petrol manual transmission.
पुढे मित्रांनो अजून एक होंडा सिटी आलेली आहे.
सर, होंडा सिटी आपण दोन हजार सतराचं व्हेरियंट घेऊन आलेलो आहे. हे जे टॉप व्हेरियंटमध्ये एस मॉडेलमध्ये गाडी आपल्याकडे अवेलेबल असलेलं आहे. तुम्ही गाडीची कंडिशन बघता, एकदम क्लीन कंडिशनमध्ये गाडी अवेलेबल आहे आपल्याकडे. आणि तिची किंमत लावली फक्त फक्त सहा लाख ऐंशी हजार रुपये.
सहा लाख ऐंशी हजार तुम्हाला ही मिळणार आहे. चेक करा, दोन हजार सतराची मॅन्युअल ट्रान्समिशन.
दोन हजार सतराची पेट्रोल मॅन्युअल ट्रान्समिशन असणार आहे.
अजून एक I twenty तुम्हाला रेड कलरमध्ये पाहायला मिळणार आहे.
सर, रेड कलरमध्ये आपण I twenty घेऊन आलो. दोन हजार सोळाचं मॉडेल असणार आहे. हे जे आहे पेट्रोल मॅन्युअलमध्ये फर्स्ट ओनरशिपमध्ये गाडी आहे. गाडीचे रनिंग झाले पन्नास हजार फक्त, जी एकदम लोएस्ट प्राईसमध्ये आपण लावली फक्त चार लाख नव्वद हजार रुपये.
हम्म, हम्म. क्या बात आहे, चार लाख नव्वद हजार तुम्हाला ही I twenty मित्रांनो इथे पाहायला मिळणार आहे. पुढे अजून एक I twenty पाहायला मिळेल. आजच्या स्टॉकमधली ही तिसरी गाडी आहे. चेक करा आणि गाडीचा नंबर पण थ्री ट्रिपल सेवन असणार आहे एम एच बारामध्ये.
सर, दोन हजार सतराचं मॉडेल घेऊन आलेलो आहे आपण. पेट्रोल मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये गाडी अवेलेबल असणार आपल्याकडे. व्हाईट कलरमध्ये एकदम क्लीन कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीचं रनिंग पंचेचाळीस हजार झालेलं आहे फक्त, जे फर्स्ट ओनरशिपमध्ये असणार आहे. आणि गाडीची किंमत सांगितली आपण फक्त फक्त पाच लाख पंच्याण्णव हजार रुपये.
पाच लाख पंच्याण्णव हजार तुम्हाला ही गाडी तुम व्हाईट कलरमध्ये इथे पाहायला मिळणार आहे. आणि सर मी असं पाहतोय की तुमच्याकडे मोस्टली ज्या गाड्या आहेत ते पन्नास हजार चाळीस हजार अशाच ह्या रेंजमध्ये अशा चाललेल्या गाड्या आहेत, कमी चाललेल्या.
आपण हायेस्ट गाडी ही फक्त फक्त ऐंशी हजारापर्यंत घेतो सर. ऐंशी हजाराच्या पुढे आपल्या इकडे इथली कुठलीही गाडी तुम्हाला बघायला मिळणार नाही. जे सेडानमध्ये असेल तर आपण एक लाखापर्यंत गाडी घेऊ शकतो. हॅचबॅकमध्ये असेल तर साधारणतः साठ ते ऐंशीचा आपला क्रायटेरिया आहे, त्या रेंजमध्ये घेऊन, कारण कस्टमरने गाडी घेतल्यानंतर ती पुढे पाच वर्ष ती किमान तरी चालवली पाहिजे, ह्या उद्देशाने आपण सगळा स्टॉक आपल्याकडे अवेलेबल केलेला आहे.
बरोबर, नक्कीच. तर मित्रांनो I twenty पाहिलीत, आता तुमच्यासाठी आपण घेऊन आलेलो आहोत बलेनो.
सो बलेनो आणलेली आपण दोन हजार पंधराची, ही डिसेंबर पंधराची गाडी आपल्याकडे अवेलेबल केलेली आहे. किलोमीटर झाले फक्त पन्नास हजार किलोमीटर झालेले, जे जेन्युअन किलोमीटरमध्ये असणार आहे. फर्स्ट ओनरमध्ये व्हाईट कलरमध्ये गाडी बघू शकता तुम्ही, एकदम कडक आणि पेट्रोल मॅन्युअल.
हम्म, हम्म.
गाडीची किंमत लावलेली फक्त फक्त पाच लाख पंचवीस हजार रुपये.
पाच लाख पंचवीस हजार तुम्हाला मिळून जाईल मित्रांनो. प्रीमियम हॅचबॅकमध्ये जर तुम्ही गाडी एखादी शोधत असाल डेफिनेटली मित्रांनो बलेनोकडे तुम्ही जाऊ शकता. ग्रे कलरमध्ये अजून तुम्हाला इथे पाहायला मिळेल. काय डील आहे?
सर, आपण दोन हजार सोळाची गाडी घेऊन आलेली आहे, जी ॲटोमॅटिक ट्रान्समिशन असणार आहे पेट्रोलमध्ये, जी फर्स्ट ओनरमध्ये चाललेली आहे. गाडीचं रनिंग झाले साधारणतः साठ हजार किलोमीटर आणि प्राईस लावलेली आपण फक्त आणि फक्त पाच लाख अठ्ठ्याण्णव हजार रुपये.
पाच लाख अठ्ठ्याण्णव हजार तुम्हाला मित्रांनो हे ग्रे कलरमध्ये एक ऑप्शन इथे अवेलेबल आहे. ब्लू कलरमध्ये पण तुम्हाला हे पाहायला मिळेल एम एच बारामध्ये.
सर, एम एच बारामध्ये ब्लू कलर दोन हजार सतराचं वेरियंट असणार आहे आपल्याकडे अवेलेबल आत्ता. दोन हजार सतराची ही पण पेट्रोल ॲटोमॅटिकमध्ये आपण अवेलेबल केली आहे. गाडीचे किलोमीटर आले छप्पन्न हजार, हे की जेन्युअन किलोमीटरमध्ये गाडी अवेलेबल असणार आहे.
Yes,
first ownership, petrol automatic मिळणार आहे. फक्त आणि फक्त तुम्हाला मिळणार आहे सहा लाख पन्नास हजार रुपयामध्ये.
तर दोन दोन मित्रांनो ऑटोमॅटिकचे ऑप्शन इथे अवेलेबल आहे. ब्लू कलरमध्ये आहे, ग्रे कलरमध्ये पण तुम्हाला मिळून जाईल. पुढे अजून एक ब्लू कलरमध्ये इथे पाहायला मिळेल बलेनो. हिची काय डील आहे?
सर, बलेनो आणलेली आपण सेकंड टॉप एंड मॉडेलमध्ये असणारी गाडी, जी गाडी दोन हजार वीसची असणार आहे ॲटोमॅटिक, तेही आउटफिटिंग सी एन जीमध्ये गाडी अवेलेबल केली आहे.
क्या बात आहे.
ॲटोमॅटिक सी एन जी साधारणतः मिळत नाही कुठे, जे आपण अवेलेबल केली आपल्या कस्टमर्ससाठी. जे किलोमीटर झालेले आहे फक्त फक्त साठ हजार किलोमीटर झालेले आहे आणि गाडीची प्राईस आहे सात लाख पन्नास हजार रुपये.
सात लाख पन्नास हजार automatic plus C N G गाडी तुम्हाला मिळते.
C N G.
सर, सी एन जीवरती हिला ॲव्हरेज वगैरे तरी साधारण किती असू शकतं?
Sir, C N जीमध्ये हिला ॲव्हरेज साधारणतः पंचवीस ते अठ्ठावीसच्या रेंजमध्ये सी एन जीला ॲव्हरेज पडतं हिला.
पुढे मित्रांनो चेक करा, व्ही डब्ल्यूची पोलो गाडी आलेली आहे आणि ती तुम्हाला डिझेलमध्ये मिळणार आहे. आणि गाडीचा कलर पण चेक करा, काय जबरदस्त दिसतो, एकदम ग्लो करते. काय डील आहे सर?
सर, आपण डिझेलमध्ये गाडी अवेलेबल केलेली पोलो दोन हजार पंधराचं मॉडेल असणार आहे. हे मॅन्युअल ट्रान्समिशन आणि डिझेलमध्ये तुम्ही गाडीचा नंबर बघू शकता, आठ हजार चारमध्ये गाडी आहे, जी व्ही I P नंबरमध्ये आपण गाडी अवेलेबल केलेली आहे.
येस, <laughs>
डिझेलमध्ये गाडी आता मिळत नाही. साधारण त्या गाडीला ॲव्हरेज तुम्हाला अठरा ते वीसच्या दरम्यान या गाडीला तुम्हाला ॲव्हरेज मिळणार आहे सहजासहजी. आणि गाडीची किंमत लावली फक्त फक्त पाच लाख पंचेचाळीस हजार रुपये.
पाच लाख पंचेचाळीस हजारात मित्रांनो तुम्हाला ही पोलो मिळणार आहे. आणि सर, टॉप एंड वेरियंट काय कसं असणार आहे?
टॉप वेरियंटमध्ये असणार आहे, हायलँड मॉडेलमध्ये आपल्याकडे आता गाडी अवेलेबल आहे.
नक्कीच, तर टॉप एंड वेरियंट मिळते, सर्व काही तुम्हाला मिळणार आहे. अलॉय व्हील्स वगैरे सर्व, एअरबॅग वगैरे सर्व काही मिळून जाईल मित्रांनो गाडीमध्ये. तर जे कोणी पोलो शोधत असतील डिझेलमध्ये स्टॉकमध्ये मित्रांनो तुम्हाला ही इथे पाहायला मिळेल. टाटाची नेक्सॉन आलेली आहे आणि गाडीचा कलर पण एकदम जबरदस्त आहे, ब्ल्यू कलरमध्ये तुम्हाला मिळते.
सर, आपण ब्ल्यू कलरमध्ये हे त्यांचा लॉन्चिंग कलर होता ब्ल्यूमध्ये, जे आपण टाटा नेक्सॉन अवेलेबल केली, हे डिझेल वेरियंटमध्ये असतं. गाडीचा नंबर तुम्ही घेतो व्ही I P नंबरमध्ये गाडी आता आपल्याकडे अवेलेबल आहे चौऱ्याण्णव त्र्याण्णव नंबरमध्ये, जे तुम्हाला एस यू मध्ये मिळणार आहे फक्त फक्त आठ लाख दहा हजार रुपयामध्ये
आठ लाख दहा हजार तुम्हाला नेक्सॉन अवेलेबल केली आहे डिझेलमध्ये.
डिझेलमध्ये.
मित्रांनो तुम्ही सेवन सीटर गाडी शोधत असाल, लेटेस्टची गाडी शोधत असाल थोडी आणि कमी बजेटमध्ये आर्टिगापेक्षा रेनॉल्टची ट्रायबर मित्रांनो इथे आलेली आहे.
सर, रेनॉल्टचे ड्रायव्हर आपण घेऊन आलो, दोन हजार एकोणीसचं मॉडेल असणार आहे, जे पेट्रोल मॅन्युअलमध्ये ट्रान्समिशनमध्ये असणार आहे गाडी. आणि तुम्ही गाडी बघू शकता, एकदम कडक कंडिशनमध्ये गाडी आहे, जी किलोमीटर तिचं झालेले फक्त फक्त पस्तीस हजार झालेली आहे सेवन सीटरमध्ये. आणि एकदम लोएस्ट प्राईस आपण जी लावलेली आहे, जे असणार आहे पाच लाख ऐंशी हजार रुपये.
क्या बात आहे, पाच लाख ऐंशी हजारात मित्रांनो तुम्हाला प्युअर पेट्रोलमध्ये
प्युअर पेट्रोलमध्ये गाडी मिळते ही seven seater.
seven seater compact S U मध्ये मित्रांनो तुमच्यासाठी खास घेऊन आलेलो आहे हुंडाईची वेन्यू.
सो हुंडाईची वेन्यू आपण घेऊन आलो, दोन हजार वीसचं मॉडेल असणार आहे. हाही त्यांचा लॉन्चिंग कलर आहे, एकदम कडक कडक कंडिशनमध्ये तुम्ही गाडी बघू शकता. गाडीचे किलोमीटर झाले फक्त चौतीस हजार किलो गाडीचे किलोमीटर झालेले. सेकंड टॉपमध्ये गाडी असणार आहे आपल्याकडे. आता एस मॉडेलमध्ये आपल्या गाडी अवेलेबल आहे आणि आपण तुमच्यासाठी गाडी लावलेली फक्त आणि फक्त नऊ लाख रुपये.
मंडळी, तुम्ही इनोवाची खूप जास्त डिमांड करत होता, फायनली स्टॉकमध्ये इथे गाडी आलेली आहे इनोवा क्रिस्टा. काय डील आहे?
सो इनोवा क्रिस्टा घेऊन आलो आपण, दोन हजार सतराचं मॉडेल असणार आहे, मॅन्युअलमध्ये, ते डिझेल मॅन्युअल व्ही मॉडेलमध्ये आता आपल्याकडे गाडी अवेलेबल आहे. तुम्ही गाडी पाहू शकता, सेवन सीटरमध्ये एकदम कडक कंडिशनमध्ये गाडी आपल्याकडे अवेलेबल आहे.
येस,
गाडीचं रनिंग झाले फक्त फक्त शहाऐंशी हजार. तसं मोस्टली टोयोटाला आपल्या दीड लाख दोन लाख किलोमीटर जरी क्रॉस झाले तरी काही होत नाही, पण आपण जेन्युअन किलोमीटर हे शहाऐंशी हजार असणार आहे आपलं, जे मॅन्युअलमध्ये आपण आपल्या अवेलेबल केलेले आहे.
काहीच होत नाही.
आणि गाडीची किंमत आहे फक्त फक्त अठरा लाख पन्नास हजार रुपये.
अठरा लाख पन्नास हजार तुम्हाला इनोवा क्रिस्टा मिळते आणि फुल्ली सर्टिफाईड मित्रांनो गाडी असणार आहे. पुढे मित्रांनो आलेली आहे फॉर्च्युनर आणि गाडीचा नंबर पण चेक करा, तीस तेहतीस गाडीचा नंबर असणार आहे. काय डील आहे?
सर आपण एक मस्त आणि कडक डील घेऊन आलेलो आहे आपल्यासाठी. तुम्ही गाडी पाहू शकता, फुल्ली लोडेड जे असणार आहे. फॉर्च्युनर गाडी मिळत नाही मार्केटमध्ये तुम्हाला ह्या मॉडेलमध्ये. नवीन गाडी तुम्हाला लेजेंडर मिळतील, सगळ्या मिळतील, पण ही गाडीची जो फील आहे तो कोणत्या गाडीमध्ये फील नाही आहे. सर आपण ही डिझेलमध्ये आणली त्यातल्या त्यात आणि ती ॲटोमॅटिकमध्ये असणार आहे. गाडी पाहू शकता, दोन हजार पंधराची गाडी आहे, फर्स्ट ओनरमध्ये गाडी कुठेच अवेलेबल होत नाही, जी आपण अवेलेबल केलेली आहे फर्स्ट ओनरमध्ये. आणि गाडीचे किलोमीटर आले एक लाख चौदा हजार किलोमीटर गाडीचे किलोमीटर आहे आणि गाडीची किंमत लावली फक्त आणि फक्त अठरा लाख रुपये.
चेक करा, अठरा लाखात मित्रांनो तुम्हाला ही गाडी मिळणार आहे टोयोटाची फॉर्च्युनर. गाडी रोडवर निघाली की लोक वळून वळून पाहतात.
वळून पाहतात सर, गाडी किंमत होती नवीन जेव्हा गाडी घ्यायला गेला तेव्हा चौतीस लाख रुपये गाडीची किंमत होती, जे तुम्हाला आपण मिळणार आहे अर्ध्या किमतीमध्ये अठरा लाख रुपयामध्ये.
<laughs> अठरा लाखात तुम्हाला मिळणार आहे. पुढे तुमच्यासाठी मित्रांनो थोडी लक्झरी प्रीमियम गाडी घेऊन आलेलो आहे. मर्सिडीज आलेली आहे, मर्सिडीज ती पण ब्लॅक कलरमध्ये तुम्हाला मिळणार आहे.
सर आपण मर्सिडीज आणलेली आहे, दोन हजार नऊचं मॉडेल असणार आहे. हे तुम्हाला ॲटोमॅटिकमध्ये आहे, डिझेल ॲटोमॅटिकमध्ये. आणि गाडी तुम्ही पाहू शकता एकदम ब्लॅक कलरमध्ये कडक कंडिशनमध्ये गाडी अवेलेबल आहे. ते सेकंड ओनर असणार आहे गाडी. एक लाख किलोमीटर चालले. मर्सिडीज तीन लाखापर्यंत गेली तरी काही होत नाही मर्सिडीजला, जी इथं एक लाख चाललेली आहे. फर्स्ट ओनरमध्ये गाडी, सेकंड ओनरमध्ये गाडी तुम्हाला अवेलेबल केलेली आहे. आणि गाडीची किंमत ऐकाल तर थक्क व्हाल, फक्त आणि फक्त आठ लाख पन्नास हजार रुपये.
क्या बात आहे मित्रांनो, आठ लाख पन्नास हजार तुम्हाला हे प्रीमियम लक्झरी मर्सिडीज गाडी मिळेल. सर फीचर बी काय गाडीमध्ये काय भेटते?
सर फीचरमध्ये तुम्हाला सध्या टोटली आठ एअरबॅग मिळणार आहेत, विथ सनरूफ असणार आहे. तुम्ही गाडी पाहू शकता, कुठेही गाडीला स्क्रॅचेस नाहीत, काहीच नाही, एकदम ब्लॅक कलरमध्ये आहे, कडक कंडिशनमध्ये गाडी तुम्हाला अवेलेबल करणार आहे
येस, फुल्ली लोडेड गाडी मित्रांनो तुम्हाला मिळणार आहे आणि एकदम प्रीमियम फीचर तुम्हाला गाडीत मिळतात फक्त आणि फक्त आठ लाख पन्नास हजार.
पन्नास हजार रुपयामध्ये.
तर मंडळी चेक करा, अजून एक मर्सिडीज स्टॉकमध्ये इथे आहे. काय डील आहे?
सर आपण मर्सिडीज घेऊन आलो, दोन हजार पंधराचं मॉडेल आहे, ई क्लासमध्ये. जी गाडी तुम्ही बघू शकता फुल्ली लोडेड आहे विथ सनरूफ. हिला पण साधारणतः आठ ते दहा एअरबॅग तुम्हाला गाडीला मिळणार आहेत. फुल्ली कंडिशनमध्ये गाडी आपल्या अवेलेबल आहे फर्स्ट ओनरमध्ये. गाडीची किंमत लावलेली आहे आपण फक्त फक्त एकोणीस लाख पन्नास हजार रुपये.
एकोणीस लाख पन्नास हजार मित्रांनो तुम्हाला ही मर्सिडीज मिळणार आहे. दोन दोन मित्रांनो स्टॉकमध्ये अवेलेबल आहेत. ज्यांचं बजेट थोडंसं हायर साईडला आहे हिच्याकडे जाऊ शकता. कमी बजेटमध्ये पाहिजे तर ब्लॅक कलरमध्ये पण इथे अवेलेबल आहे.
जाऊ शकता.
दोन दोन गाड्या घेऊन आलेलो आहे. महिंद्राच्या एक्स यू फाय हंड्रेड आलेली आहे आणि गाडीचा नंबर पण चेक करा, व्ही I P नंबरमध्ये मिळते. एकवीस एकवीस गाडीचा नंबर असणार आहे.
आणि ती पण पाहिली तर ती पण तुम्हाला एम एच बारामध्ये तिकडे मिळणार. काय डील आहे?
सर, आपण ही गाडी घेऊन आलो, दोन हजार बाराचं वेरियंट असणार आहे, डिझेल मॅन्युअलमध्ये, जे गाडीचे किलोमीटर आले एक लाख चार हजार किलोमीटर आलेले गाडीचं, जी कडक कंडिशनमध्ये नॉन ॲक्सिडेंटमध्ये गाडी तुम्हाला मिळणार आहे. आणि गाडीची किंमत लावली आपण फक्त फक्त सहा लाख चाळीस हजार रुपये.
सहा लाख चाळीस हजार तुम्हाला मिळणार आहे एक्स यू फाय हंड्रेड डिझेलमध्ये व्ही I P नंबरमध्ये.
ते आपण लगेचच घेऊन आलेलो आहे, दोन हजार पंधराचे वेरियंट घेऊन आलेलो आहे. हे डब्ल्यू एट मॉडेल असणार आहे. दोन हजार पंधराची डिझेल मॅन्युअल गाडी आहे. तुम्ही गाडी पाहू शकता, गाडीला कुठेही स्क्रॅचेस नाही का, व्हाईट कलरमध्ये क्लीन कंडिशनमध्ये गाडी घेऊन आलेली आहे आपण. आणि गाडीची किंमत लावलेली फक्त फक्त आठ लाख पन्नास हजार रुपये.
आठ लाख पन्नास हजार तुम्हाला मिळून जाईल. तर चेक करा, दोन दोन गाड्या मित्रांनो स्टॉकमध्ये इथे अवेलेबल आहेत. मिनी टँक म्हटलं तरी मित्रांनो चालू शकते या दोन्ही गाड्यांना. तर अशा दमदार महिंद्राच्या एक्स व्ही फाय हंड्रेड तुमच्या स्टॉकमध्ये इथे वाट पाहते. मंडळी, सेवन सीटरमध्ये अजून एक बजेटमध्ये ऑप्शन सर घेऊन आलेले आहेत, महिंद्राची मराझो. काय डील आहे?
सो महिंद्राची मराजो घेऊन आलेले आहे, जरा प्रीमियम सेक्शनमध्ये घेऊन आलेले आहे. एक्स व्ही फाय हंड्रेडच्या नेक्स्ट व्हर्जन आपण मराजो घेऊन आलेले आहे. दोन हजार एकवीसची गाडी असणार आहे आपल्याकडे अवेलेबल, डि डिझेल मॅन्युअलमध्ये सेवन सीटरमध्ये गाडी असणार आहे. तुम्ही गाडीची कंडिशन पाहतो, एम सिक्स मॉडेलमध्ये गाडी असणार आहे आपल्याकडे आता अवेलेबल. आणि गाडीची किंमत लावली फक्त फक्त दहा लाख पन्नास हजार रुपये.
तर चेक करा, दहा लाख पन्नास हजार तुम्हाला ही मराझो मिळणार आहे. पेट्रोल डिझेल सर?
डिझेलमध्ये असणार ते दोन हजार एकवीसचं मॉडेल.
मंडळी चेक करा, एकदम बजेट प्राईसमध्ये तुमच्यासाठी आपण टाटा सफारी मित्रांनो घेऊन आलेलो आहे आणि एम एच चौदामध्ये गाडी असणार. काय डील आहे?
सर, दोन हजार चौदाचं मॉडेल आहे टाटा सफारीमध्ये, जी डिझेलमध्ये मिळणार आहे, डिझेल मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये. गाडी पाहू शकता तुम्ही, एकदम सेवन सीटर, एकदम लक्झरियस कडकमध्ये गाडी आहे. सफारीचं तुम्हाला मार्केट सर माहितीच आहे, पहिल्यापासून खूप ब्रँडिंग आणि डिमांडिंग कार होती सफारी, जी आपण तुमच्यासाठी अवेलेबल केलेली फक्त फक्त पाच लाख पन्नास हजार रुपये.
एस व्ही गाडी मित्रांनो तुम्हाला एकदम बजेट प्राईसमध्ये सरांनी अवेलेबल केलेली आहे, पाच लाख पन्नास हजार. सर ह्याच्यात थोडंफार मान सन्मान.
नक्की होऊन जाईल सर. काय
मंडळी चेक करा, टाटाची पंच आलेली आहे आणि एकदम लेटेस्टची गाडी सर घेऊन आलेली. काय डील आहे?
सर, लेटेस्टची आपण दोन हजार बावीसची गाडी घेऊन आलो, टाटा पंच असणार आहे. तुम्ही नंबर पाहू शकता, झिरो नाईन झिरो फोरची गाडी घेऊन आलेली आहे आपण. एक नंबर कडक कंडिशनमध्ये जी असणार आहे, क्रिएटिव्ह डुअल टोन म्हणजे टॉप एंडमध्ये गाडी असणार आहे, जे पेट्रोल वेरियंट असणार आहे, पेट्रोल सिंगल पेट्रोल असणार आहे मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये. आणि गाडीचे किलोमीटर फक्त आणि फक्त चौदा हजार आलेली आहे सर. चौदा हजारामध्ये किलोमीटरमध्ये गाडी तुम्ही पाहू शकता, फुल्ली लोडेड कार आपल्याकडे अवेलेबल आहे, जिची प- आत्ता तुम्हाला ऑन रोड प्राईस मिळणार आहे टाटा पंचची साधारणतः साडेबारा लाख रुपये, जे आपण तुम्हाला अवेलेबल करू साडेआठ लाख रुपये.
Four star five star safety rating पण गाड्यांना तुम्ही.
सेफ्टी रेटिंग आहे सर गाडीला.
तर जे कोणी मित्रांनो पंच शोधत असतील स्टॉकमध्ये इथे तुम्हाला पाहायला मिळते आणि ती पण कमी चाललेली मिळते. अजून एक नेक्सॉन तुम्हाला इथे पाहायला मिळेल रेड कलरमध्ये. काय डील आहे?
सर, आपण रेड कलरमध्ये नेक्सॉन आणलेली आहे, पेट्रोल मॅन्युअल ट्रान्समिशन गाडी अवेलेबल केलेली. गाडीचे किलोमीटर आलेले अठ्ठेचाळीस हजार फक्त. तुम्ही गाडी पाहू शकता, एकदम कडक कंडिशनमध्ये गाडी आहे रेड कलरमध्ये. हा पण त्यांचा लॉन्चिंग कलर होता रेड कलर, जो दोन हजार अठरा साली होता.
जी गाडीची किंमत लागली फक्त फक्त सहा लाख नव्वद हजार रुपये.
तर चेक करा, सहा लाख नव्वद हजार तुम्हाला टाटा नेक्सॉन पेट्रोलमध्ये मिळणार आहे आणि डिझेल पाहिजे तर ब्ल्यू कलरमध्ये डिझेल ऑप्शन पण मित्रांनो स्टॉकमध्ये अवेलेबल आहे. तर मंडळी, आजच्या स्टॉकमधली ही दुसरी ट्रायबर असणार आहे व्हाईट कलरमध्ये. काय डील आहे?
सर ट्रायबर घेऊन आला दोन हजार एकवीसचं मॉडेल असणार आहे. गाडी ही तुम्हाला मिळणार आहे एकदम फुल्ली लोडेड कंडिशनमध्ये. गाडी छत्तीस हजार किलोमीटर झाली आहे फक्त फक्त आणि ती पेट्रोल सी एन जीमध्ये असणार आहे. कंपनी फिटेड सी एन जीमध्ये आता आपण गाडी अवेलेबल केलेली आहे आणि गाडीची किंमत आहे फक्त फक्त सहा लाख पन्नास हजार रुपये.
पुढे तुमची आवडती गाडी आलेली आहे मित्रांनो, अर्टिगा आलेली आहे. काय डील आहे?
सर अर्टिगा आणलेली आपण मारुती सुझुकीची पेट्रोल सी एन जीमध्ये असणार आहे, कंपनी पेट्रोल सी एन जीमध्ये. तुम्ही गाडी पाहू शकता एकदम कडक कंडिशनमध्ये, जी सत्तावन्न हजार चाललेली आहे फक्त. तुम्ही गा एकदम कडक कंडिशनमध्ये आपण गाडी तुम्हाला मिळणार आहे. ती नंबर बघा तुम्ही दहा सत्याऐंशी नंबर आहे, पुणे पासिंगमध्ये गाडी अवेलेबल केलेली आहे आणि गाडीची किंमत लागली फक्त फक्त आठ लाख पन्नास हजार रुपयामध्ये.
आठ लाख पन्नास हजार petrol plus C N G.
Petrol plus C N G गाडी असणार आहे.
पुढे मित्रांनो आलेली आहे कियाची सोनेट. चेक करा, एम एच बारामध्ये तुम्हाला मिळणार आहे.
सर सोनेट आपण अवेलेबल केलेली आहे कियाची, जी पण याची पण भरपूर डिमांड होती की आम्हाला कियाची गाडी हवी आहे. तर कियाच्या आता आपण ह्या मंथमध्ये भरपूर अशा गाड्या सेलिंग केल्या, त्यासाठी आपण ही अजून एक अवेलेबल केली आहे कियाची गाडी. ही गाडीचे किलोमीटर पंचेचाळीस हजार झालेले सर. कियाची एच टी के प्लस असणार आहे आणि तुम्ही गाडी बघू शकता पेट्रोल मॅ असणार, पेट्रोलमध्ये मॅन्युअल ट्रान्समिशन गाडी अवेलेबल केलेली आणि गाडीची किंमत लावली सर फक्त आणि फक्त आठ लाख पंच्याहत्तर हजार रुपये.
तुमच्या मनातले जे क्वेश्चन आहेत ना ते आपण आता ओमकार सरांना इथे विचारणार आहोत. तर सर्वात पहिला क्वेश्चन जो आहे सर की वॉरंटी जी तुम्ही देताय ती वॉरंटी नक्की कशी असणार आहे, काय काय त्यात कव्हर होणार आहे, थोडं जर आपलं एक्सप्लेन करा.
सर वॉरंटी आपण देतोय जी प्रत्येक गाडीवरती वॉरंटी असणार आहे. जी गाडी तुम्हाला पाहिजे फक्त दोन हजार चौदाच्या पुढची असायला हवी आणि जो एक लाख किलोमीटरच्या आतमधली असावी.
हम्म
कुठलीही कंपनी ही तुम्हाला दहा वर्षाच्या आतील कंप गाडीला वॉरंटी देते. जी तुम्हाला आम्ही वॉरंटीमध्ये तुम्हाला देणार आहे इंजिनची असणार आहे आणि ट्रान्समिशनची असणार आहे. जे ट्रान्समिशन तुमचं ॲटोमॅटिक असो किंवा मॅन्युअल असो, हे ट्रान्समिशन आणि इंजिन ह्याची आपल्याकडून तुम्हाला एक वर्षाची वॉरंटी मिळते.
हम्म अजून बऱ्याच लोकांच्या मनामध्ये एक क्वेश्चन आहे की तुम्ही म्हणताय की गाड्या सर्टिफाईड आहेत, तर सर्टिफाईड म्हणजे नक्की काय असतं गाड्यांचं, जरा आपल्या व्ह्युअर्सला एक्सप्लेन करा.
सो सर्टिफाईड म्हणजे काय असतं की जसं की तुम्ही गाडी कुठलीही घ्याल ती आम्हाला ओरिजिनल लागते. जसं की तुम्हाला सांगायचं झालं तर मीटर आहे तो ओरिजिनल हवा आहे. कुठल्याही गाडीचा मीटरला मीटर टेम्पर होत नाही. ती गाडी वीस हजार चालू आहे किंवा दोन लाख चालू ती आहे ते ओरिजिनल कंडिशनमध्ये गाडी आपल्याकडे अवेलेबल करतो आपण.
हम्म
तुम्ही गाडीमध्ये ॲक्सिडेंटल नसावं, म्हणजे इंजिनचं कुठलंही काम झालेलं नसावा, चारही दरवाजे हे ओरिजिनल असावं, स्ट्रक्चरल डॅमेज नसावं. इन the case ह्या गाडी आपले फक्त सर्टिफाईड आहे. दोनशे प्लस पॉईंट्स सांगायला थोडा वेळ लागेल, पण जे मेन मेन पॉईंट्स जे इंजिनचा असो, तुम्हाला मीटर असो आणि दारा असो, हे तिन्ही गोष्टी आम्हाला ओरिजिनल लागतात. ह्या तीच गाडी ती सर्टिफाईड होते, त्या सर्टिफाईड कार्सवरती आम्ही तुम्हाला वॉरंटी देतो.
ओके, आणि नक्कीच, आणि त्याच गाड्या इथे उपलब्ध आहेत सेलसाठी.
त्याच गाड्या आपल्याकडे इथं उपलब्ध आहेत. तुम्हाला इथं कमीत कमी तुम्हाला नव्वद ते पंच्याण्णव टक्के गाड्यांवरती तुम्हाला वॉरंटी मिळणार आहे.
तर अजून एक मेन प्रश्न जो सर लोकांच्या मनामध्ये असतो तो म्हणजे लोनचा. आणि मार्केटमध्ये सर कसं झालं की साडेसातशे प्लस जर सिबिल स्कोर असेल तर लोन इझिली होतं, पण बऱ्याच जणांचं काय सिबिल स्कोर थोडा कमी पण असतो, तर त्यांच्यासाठी काय तुमच्याकडून करता येईल का?
तर त्यांच्यासाठी पण आपण सर नवीन स्कीम आता अवेलेबल केलेली आहे, जी जानेवारीपासून आपण त्याच्यावरती वर्कआउट करतो.
जी तुम्हाला सिबिल असेल, तुम्हाला साडेसहाशे जरी असला, सातशे ऐंशी जरी असला, साडेसहाशे जरी असला तरी आपण प्रत्येक याच्यावर तुम्हाला गाडी लोन करून देऊ शकतो.
क्या बात आहे.
त्याच्यावरती बघा तुम्हाला रेट ऑफ इंटरेस्ट थोडासा जास्त लागेल, म्हणजे तोही आपला जास्त म्हणजे चौदा ते पंधरा लागेल. पंधराच्या वर आपण एकही गाडी इथं काम करत नाही पंधरा टक्क्याच्या वरती, तर तुम्हाला त्याच्यामध्ये पण आपण लोन फॅसिलिटी अवेलेबल करून देऊ शकतो.
आणि सर, तुम्ही गाडी घेतल्यानंतर सर्व्हिसिंग पण प्रोव्हाइड करताय, तर ते सर्व्हिसिंगमध्ये नक्की काय काय कव्हर होतं जर आपल्या व्ह्युअर्सला सांगा.
सर, डिलिव्हरी द्यायच्या आधी आपल्याकडून, आमच्या कंपनीकडून आम्ही तुम्हाला रबिंग, पॉलिशिंग आणि सर्व्हिसिंग देतो. रबिंग पॉलिशिंगमध्ये तुम्ही बाहेर मार्केटमध्ये कुठेही चेक केलं तर चार ते पाच रुपये रबिंग पॉलिशिंग लागतात, जे आपण फ्री ऑफ कॉस्टमध्ये आपल्याकडे करून देतो आपल्या कस्टमरसाठी. सर्व्हिसिंगमध्ये म्हणायला तर तुम्हाला फुल सर्व्हिसिंग मिळते, जी बाहेर तुम्ही कुठेही मार्केटमध्ये करायला गेलात तर जी सर्व्हिसिंग तुम्हाला जी फुल असते, की जसं ब्रेक ऑइल झालं, ब्रेक पॅड चेंज झालं, एअर फिल्टर झालं, नंतर तुमचं अजून दुसऱ्या कुठल्याही क्वेरीज असतील, पी डी आय झालं, पी डी आयमध्ये पीट रिली इन्स्पेक्शन असते की तुमचे इंडिकेटर्स, वायपर्स, लाईट्स, लॅम्प्स जे काय गोष्टी बंद असेल त्या सगळ्या गोष्टी आपण तुम्हाला त्यामध्ये चालू करून देतो. ही फुल्ली सर्व्हिसिंग आपल्याकडे अवेलेबल करतो. आफ्टर डिलिव्हरी नंतर परत आपण दोन सर्व्हिसेस कस्टमरसाठी प्रोव्हाइड करतो, जे लेबर फ्रीवाले असतात. जे नवीन कार्समध्ये तुम्हाला जशी सर्व्हिस मिळते त्याच कम्पॅरेटिव्हली आपण तुम्हाला दोन सर्व्हिस अवेलेबल करून देतो.
हम्म. आणि सर, समजा एखाद्या कस्टमरचा तुम्हाला कॉल आला आणि तो जो गाडी मागतोय ती आता करंट स्टॉकमध्ये अवेलेबल नाही आहे, तर ती ती जी गाडी आहे ती किती दिवसात तुम्ही अवेलेबल करून द्याल?
सर, आपल्याला जर कोणतीही कस्टमरची गाडीची रिक्वायरमेंट असेल तर ती गाडी आपण तुम्हाला चार ते सहा दिवसामध्ये तुम्हाला मी आमच्या स्टोअरमध्ये अवेलेबल करून देतो, त्याची गॅरंटी तुम्हाला देऊ शकतो मी.
तर मित्रांनो, तुम्ही car and bike super store by Mahindra First Choice car stock एक्सचेंजचा मित्रांनो पूर्ण स्टॉक बघितला असेल. एकदम बजेट प्राईसमध्ये इथे सर्व काही गाड्या मिळतात, खूप साऱ्या फॅसिलिटीज पण मिळतात. वन स्टॉप मित्रांनो सोल्युशन हे असणार आहे, तर डेफिनेटली एकदा इथे व्हिजिट करायला विसरू नका. सर, जाता जाता परत एकदा इथला ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट डिटेल शेअर करा.
आपला जो ॲड्रेस आहे कार स्टॉक एक्सचेंज पुणे, हा जो ॲड्रेस असणार आहे नियर सुतारवाडी असणार आहे, सुतारवाडी पाषाण रोडला. जर तुम्ही बघू शकता पुणे बँगलोर हायवेला आपलं हायवे टच असणार आहे, नियर टोनी ढाबा. इथं तुम्ही बघू शकता एकदम सगळ्या सर्टिफाईड गाडी मिळणार आहे. तर परत एकदा तुम्ही या स्टोअरला व्हिजिट देऊ शकता.
नक्कीच. तर मित्रांनो, यांची जेवढे काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल, तर ती पण एकदा चेकआउट करायला विसरू नका. आणि मित्रांनो, मी आशा करतो तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ जर आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी भेटू तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.